जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कातरखटाव येथे भव्य दिव्य विठ्ठल केसरी हे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कातरखटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर आज एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या ह्या कातरखटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा व बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक
गट क्रमांक अकरा तास क्रमांक दोन श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ कुमार अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल की आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीची म्हणजेच सर्जा आणि बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनवरती निघाली आहे. तर मित्रांनो, आजच्या कातरखटाव मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीला म्हणजेच सर्जा आणि बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.